जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एक्स्ट्रा नॉलेज या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण काही जी केचे प्रश्न पाहणार आहोत. तर चला त्या क्वेश्चनकडे वळू. प्रश्न पहिला आहे, एक मे एकोणीसशे साठ रोजी कोणत्या राज्याची निर्मिती झाली? ऑप्शन क्रमांक एक महाराष्ट्र. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून कोणी जबाबदारी स्वीकारली? ऑप्शन क्रमांक दोन यशवंतराव चव्हाण. कोणामुळे मुंबई महाराष्ट्रात असावी ही जनतेची इच्छा सिद्ध झाली? ऑप्शन क्रमांक तीन आचार्य अत्रे. महाराष्ट्र राज्य हे कोणत्या राज्याचा हिस्सा होता? ऑप्शन क्रमांक एक गुजरात. एक मे एकोणीसशे साठ रोजी राजभवनात झालेल्या विशेष समारंभात कोणी काम कामगार दिनाला महाराष्ट्र दिनाचे अधि अधिकृत घोषणा केली? ऑप्शन क्रमांक चार पंडित नेहरू. महाराष्ट्रात एक मे एकोणीसशे साठ रोजी किती जिल्हे होते? ऑप्शन क्रमांक तीन सव्वीस. महाराष्ट्रात सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता? ऑप्शन के ऑप्शन क्रमांक तीन संभाजीनगर. महाराष्ट्रात सर्वात उंच किल्ला कोणता? ऑप्शन क्रमांक दोन साल्हेर. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? ऑप्शन क्रमांक एक कळसुबाई. महाराष्ट्रात एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? ऑप्शन क्रमांक चार सहा.